नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही घडू शकतं. याआधीच्या राजकीय घडामोडींनी तर हेच दाखवून दिलं आहे. आगामी काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकत्र येतील का, असा प्रश्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आला. त्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. विशेष म्हणजे यावेळी त्यांना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे एकत्र येणार का, असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावरही त्यांनी मनमोकळेपणाने प्रतिक्रिया दिली आहे. तसेच दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तरी महायुतीच मुंबई महापालिका निवडणूक जिंकेल, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. ठाकरे बंधूंच्या मनात काय आहे ते तेच जाणू शकतात, मला माहिती नाही. पण अनेकदा राजकीय मजबुरी अशी असते की लोकांना एकत्र आणते. राजकीय मजबुरी दोघांची आहे, त्यामुळे ते दोघे एकत्र आलेले आहेत. ते पुढे काय करतील ते मी सांगू शकत नाही. पण मी एवढं सांगू शकतो की आपल्याकडे हा एपिसोड रेकॉर्डेड असेल. मुंबई महापालिका निवडणुकीनंतर हा एपिसोड दाखवा. कुणीही कुणासोबत जाऊ द्या, मुंबई महापालिका निवडणुका तर आम्हीच जिंकू. आमची महायुतीच मुंबई महापालिका जिंकेल, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. आमचे अनेक मीडियाचे लोक ठाकरे बंधू एकत्र आले तर असं दाखवताय. काही आम्हीच त्यांना वेगळं केलं होतं, पण आमचा काही रोल नव्हता. आपापसात भांडण होतं. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना शिवसेनेतून बाहेर काढलं होतं. आता दोन्ही एकत्र आले तर ते मला त्याचं श्रेय देत आहेत, तर मी ते श्रेय घेऊ इच्छित आहे. मी त्यासाठी खूप आनंदी आहे, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. यावेळी देवेंद्र फडणवीस यांना उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येतील का, असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी राजकीय युती करणं खूप सोपं असतं, पण मनं तुटलेली असतात तेव्हा युती करणं कठीण असतं. इथे मनं तुटली आहेत, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज ठाकरे यांनी भाजप खासदार निशिकांत दुबे यांच्यावर टीका केली. त्यावरही त्यांनी प्रतिक्रिया दिली. हे पण चुकीचं आहे, पण ते काय बोलले ते मी पूर्ण पाहिलं नाही. पण ते ज्या प्रकारे बोलले हे देखील चुकीचं आहे. आम्ही आता कोणत्या दिशेला चाललो आहोत? इतके संकुचित आम्ही कसे होतोय? विशेषतः मी आमच्या मराठी बांधवांबाबत बोलू इच्छितो की आपली संस्कृती काय, आपला इतिहास काय? मराठ्यांनी केवळ महाराष्ट्रासाठी आणि मराठीसाठी लढाई केली नाही. या देशात हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे मराठे होते. मराठ्यांनी पानिपतची लढाई लढली होती, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. अहमदशाह अब्दाली बोलत होता की पंजाब, बलुचिस्तान मला देऊन टाका. उरलेला प्रांत तुम्ही घेऊन टाका. पूर्ण भारत आपला आहे असं मी म्हणेन. मराठ्यांनी ठरवलं असतं तर त्यांच्यासोबत समझोता देखील करू शकले असते. पण मराठ्यांनी सांगितलं की एक इंच जमीन देणार नाही. ही आमची देशाची जमीन आहे. मराठे पानिपतमध्ये जाऊन लढले, लाखो मराठे तिथे मेले. पण 10 वर्षात पुन्हा दिल्लीवर मराठ्यांचा झेंडा फडकवला. हा मराठ्यांचा इतिहास आहे. मराठी माणूस इतका संकुचित असूच शकत नाही. हे सर्व राजकारण आहे. सर्वसामान्य मराठी माणसाला मराठीवर प्रेम आहे. तो निश्चित मराठीसाठी आग्रही आहे. पण त्यावर हिंसा करणारा मराठी नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. हे म्हणतात पटक पटक के मारेंगे, ते म्हणतात डुबा डुबा के मारेंगे. या दोघांशी आमचं काही घेणं देणं नाही. जो येणार त्याचं आम्ही स्वागत करू. कुणासोबत चुकीचं आम्ही होऊ देणार नाही. जो भारताचा कायदा म्हणेल तेच आम्ही करू, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली आहे.